नंदुरबार येथे तीन दिवस अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याबद्दल रुग्णांच्या आग्रहानं दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा नोव्हेंबरपर्यंत तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प वाढविण्यात आलेत. Naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटात वेदनामुक्त व्हावे असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केलंय. Pune, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगलुरू, औरंगाबाद, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist therapist doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प नंदुरबार येथे दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा नोव्हेंबरला तीन दिवस रुग्णांच्या आग्रहानं वाढविण्यात आलाय. कोणत्याही वेदना पंधराव्या मिनिटात गायब होतात. या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्यांचे गॅप, गुडघेदुखी, हातापायाला मुंग्या येणं, न साखडणे, दबणे, मणक्यांचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात रुग्णाच्या वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर कॅम्पला एकदा अवश्य भेट द्या. संपर्क शहाऐंशी शून्य पन्नास त्र्याहत्तर सातशे सत्त्याण्णव आणि सत्याऐंशी आठशे सत्याऐंशी पंचवीस नऊशे एक्केचाळीस या नंबरवर नाव नोंदणी करा.
संतोष गणेश खरे, बोदवड, जिल्हा जळगाव.
कुठून आलो आपण? बोदवडमधून तुम्ही कुठं आलो?
अकोल्याला आलो.
अकोल्यामध्ये एवढं लांब आलो. काय त्रास होता आपल्याला?
हो हो हो. फ्रोजन शोल्डरचा, खांद्याचा.
फोल्डर शोल्डरचा खांद्याचा प्रॉब्लेम होता. म्हणजे किती दिवसापासून त्रास होतोय?
हो हो. जवळपास एक दीड वर्षापासून.
एक दीड वर्षापासून होतं.
हो हो हो.
मग कुठं डॉक्टरना वगैरे नाही दाखवलं तुम्ही?
बऱ्याच वेळा दाखवलं.
किती डॉक्टरना दाखवलं एक अंदाजा?
मी तीन चार वेळा डॉक्टरला दाखवलं, एम डी स्पेशलिस्टला दाखवलं.
म्हणजे स्पेशालिस्टला दाखवलं तरी कमी झालं नाही.
हो हो.
मग काय x ray, M R I वगैरे काय काढले का?
नाही नाही.
किती काढले आतापर्यंत?
काढले काढले. तिन्ही काढले.
तीन काढले तरी पण कमी नाही झालं.
हो. नाही नाही.
मग आपले डॉक्टर शेख इमाम साहेब आहेत पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचं जे हात वरे जात नव्हतं व किंवा जे जाताना त्रास होतं, वेदना होत होत्या, ते किती मिनिटामध्ये गायब झाल्या?
हो हो. त्यांनी जवळपास पंधरा एक मिनटामध्ये कमी केलं.
बबिता.
कुठून आलो आपण?
पुण्यावरून.
पुण्यावरून अकोल्याला आलो.
हो.
काय त्रास होता आपल्याला?
टोंगळ्याचा आणि कंबरचा, मानेचा.
अ, किती दिवसापासून त्रास होतोय?
दहा वर्षापासून आहे.
दहा वर्षापासून. मग कुठं डॉक्टरना वगैरे नाही दाखविलं?
हो, खूप दवा खूप दवाखाने केले, काही आराम नाही पडला.
किती डॉ डॉक्टरांना दाखविलं एक अंदाजा?
हो, तरी दहा पंधरा डॉक्टरकडे गेलो ना.
दहा पंधरा डॉक्टरांना दाखवलं तरी पण कमी नाही झालं.
खूप दवाखाने.
आपले डॉक्टर शेख इमाम साहेब आले पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचा जे त्रास होतं ते किती मिनिटामध्ये गायब झालं?
हो. पाच दहा मिनटामध्ये.
फक्त पाच दहा मिनिटामध्ये. मग मग तुम्ही थेरपी करायच्या अगोदर तुम्हाला वागता वगैरे येत होतं का?
खूप आराम पडला. नाही, खूप त्रास होता मला.
थोडं दा वाकून दाखवा आता.
आता खूप वागता येते मला, आधी वागता पण येत नव्हतं.
अगोदर क्या नाम आपका?
सलीम खान, वडनेर बोलदी.
कहाँ से आए आप? वहाँ से अकोला में आए. क्या तकलीफ थी आपको?
हाँ, अकोले में. कान से सुने नहीं आ रहा था.
एक कान से सुनाई नहीं आ रहा था.
एक कान से सुने नहीं आ रहा था.
और दूसरी क्या तकलीफ थी? और कमर भी दुख रही थी.
जैसे कमर दुख रही थी. हाँ
तो अभी अपने डॉक्टर शेख इमाम साहब आए पुणे से, इनके थेरेपी से आपका जो दर्द था और जो सुनाई नहीं दे रहा था, कितने मिनट में सुनाई देना चालू हो गया?
हाँ. कम हो. दो मिनट में ज़्यादा ज़्यादा सुने आया.
दो मिनट में सिर्फ.
दो मिनट में सुने आया.
तो पूरा कान बंद था आपका, तो अभी अल्हम्दुलिल्लाह पूरा सुनाई दे रहा.
पूरा काम बंद था.
और कमर में जो तकलीफ थी वो कितने मिनट में गायब गायब हो गई?
हाँ, पूरा सुना. वो भी दो मिनट में बैठ गई.
बस दो मिनट में.
दो मिनट में बैठ नहीं, कुछ भी नहीं इंग्लिश दिया, हाथ लगाए बस.
डॉक्टर साहब ने कुछ इंजेक्शन दिए के अंदर?
काय नाव? ओके, काय त्रास होतोय? पूर्ण त्रास होतोय. किती वर्षापासून आहे? आजी काय नाव? कुठून आलो? काय त्रास होत आहे अजून? ओके, चालतंय. दहा पंधरा मिनिटात ओके करून टाकू तुम्हाला. ठीक आहे. तुमचं नाव बा? कुठून आला? असं म्हणजे नाशिकमधूनच आलो. काय त्रास होईल? पायाला गोळ येते. अजून
आणि पायाला मुंग्या येतात. हा बाजूचा जो भाग आग होते, कानाला ऐकायला.
आग होतो. कानाला ऐकू येत नाही. दोन मिनिटात काम चालू करून टाकू तुमचं. ठीक आहे. अर्ध्या दहा मिनिटामध्ये ओके करून टाकू. तुमचं नाव?
युवराज बाबूलाल बडगुजर, जेल रोड.
कुठून आला? काय त्रास?
काय नाव आपलं?
सुशेला.
कुठून आलो आपण?
कवठेहून.
तिथून तुम्ही अकोल्यामध्ये आलो.
हो.
काय त्रास होतो तुम्हाला?
टोंगळ्याचा त्रास होता, हातापायाचा त्रास होता, चक्करचा त्रास होता.
टोंगळ्याचा होता? हां, एवढा त्रास होता?
हो, एवढा त्रास पण इथं थांबला.
मग कुठं डॉक्टरना वगैरे नाही दाखवलं? कुठं बाहेर डॉक्टरना नाही दाखवलं?
आ? नाही नाही.
एक दीड एक दीड लाख खर्च येईल म्हणे, पण ऑपरेशन करूनही तुमचा हात नीट होईल याची मी गॅरंटी देत नाही.
हा, म्हणजे एवढा त्रास होता?
हो, स्पेशलिस्ट डॉक्टरचं नाव नाही आठवत आहे ना, पाटील कोणी होते. पण मी त्याच्यानंतर ऑपरेशन टाळलं आणि ते जवळजवळ दहा वर्ष मी एका हातावर झोपू नाही शकले, डाव्या हातावर.
दहा वर्षे, दहा वर्षे
हो, म्हणजे मुलगा जेव्हा तिसरीला होता तेव्हा हाताला फॉल्ट झालेला. आज मला इतक्या वर्षानंतर आज माझा हात चांगला झालेला आहे.
म्हणजे दहा वर्षापासून तुम्हाला वेदना होत्या. दहा वर्षे.
हो, वेदना मी सहन केल्या, मला खूप बोलले.
आणि एक एका हातावर
कोणी म्हणायचं हे असं करते, कोणी म्हणते, पण मला माहिती मी काय सहन केलेलं आहे.
म्हणजे एवढा त्रास होता, झोपता येत नव्हतं एका हातावर.
हो, नाही, ह्या हातावर झोपली यांना माहिती आहे, अजिबात मी झोपले नाही.
एका हातावर झोपता येत नव्हतं, म्हणजे एवढं भयानक त्रास होतं.
नाही, हो, खूप त्रास होतो.
आणि डॉक्टर दाखवले तर ऑपरेशन सांगितले, दीड लाख रुपये खर्च सांगितले आणि नस फाटली म्हणून सांगितले.
हो, दीड लाख रुपये तरी. हो, नस फाटलेली होती.
म्हणजे एवढं भयानक त्रास.
हो.
मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले, शेख इमाम साहेब पुण्याहून.
काय नाव आपलं?
महेंद्र महाजन, मुक्ताईनगर,
का कुठून आलो आपण? मुक्ताईनगरमधून अकोल्यामध्ये आलो.
अकोलामध्ये.
काय त्रास होतो सर आपल्याला?
सायटिकाचा प्रॉब्लेम होता, कंबर पण दुखायची भरपूर.
सायटिकाचं कंबर पण दुखत होते. म्हणजे किती वर्षापासून त्रास होत आहे?
पाच सहा वर्षापासून जवळपास.
पाच सहा वर्षापासून.
हो.
मग कुठं डॉक्टरना वगैरे नाही दाखवलं?
बऱ्याच वेळेस दाखवलं, एम आर आय पण केला, गोळ्या औषध भरपूर घेतले, पण काही फरक नाही.
मग कमी नाही झालं. आपल्या पुण्याचे जे डॉक्टर शेख इमाम साहेब आलेत अकोल्यामध्ये. त्यांच्या थेरपीनं तुमचा जे त्रास होता किती वर्षाचा?
चार पाच वर्ष झाले.
एक चार पाच वर्षाचा, ते किती मिनिटामध्ये गायब झालं?
दहा मिनटात.
फक्त दहा मिनिटामध्ये. मग डॉक्टर साहेबांनी मध्ये इंजेक्शन दिलं असेल तुम्हाला?
नाही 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 इंजेक्शन वगैरे नाही.
इंजेक्शन नाही दिलं, फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचा जे प्रॉब्लेम होता एक चार प पाच वर्षाचा, ते पूर्णपणे क्लिअर करून टाकलं.
थेरपीने. हो.
आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहेत घराघरामध्ये, त्यांना एक मेसेज काय देणार? त्यांनी यायला पाहिजे की नाही तर?
त्यांनी सरांकडे यायला पाहिजे आणि treatment.
N T V news Marathi, Pune.